बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. कोपरगावमध्ये Vivek Kolhe यांच्या संबंधित संस्थांवर विविध शासकीय विभागाने धाड टाकली आणि Vivek Kolhe Nashik शिक्षक मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार आहेत. तीन वेळा राज्य उत्पादन शुल्क विभागाचा त्यांच्यावर धाडसत्र पडलंय आणि गेल्या चौदा तासांपासून कोल्हे यांच्या कारखान्याची चौकशी सुरू आहे. Vivek Kolhe यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं उमेदवारी मागे घेण्यासाठी तर हा दबाव तंत्र सुरू नाही ना, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. Vivek Kolhe सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. या ठिकाणी धाडसत्र सुरू असल्याचं बोललं जात आहे. सदर धाडसत्राबाबत राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्याने दुजोरा दिला. कोपरगाव येथील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यावर विविध शासकीय विभागांच्या पथकाने छापा मारलाय. विविध विभागातील कागदपत्रांची अधिकाऱ्यांकडून तपासणी केली जाते. संस्थेच्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी सुरू आहे. संजीवनी शिक्षण संस्थेची देखील कागदपत्र तपासणी शिक्षण विभागाचे पथक करीत असल्याचं माहिती असून याला चौदा तासांपासून कारखान्यातील व शिक्षण संस्थेतील विविध अधिकाऱ्यांची चौकशी होत असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. अनेक वेळा कारवाईसाठी दाखल झालेल्या शासनाच्या विविध पथकांकडून अत्यंत गोपनीयता पाळली जाते. सध्या तरी काही अनियमितता नसल्याची माहिती असून पुढे काय माहिती समोर येते याकडे अनेकांच्या नजरा लागल्यात.